की गेली 6 महिन्यापासून मी आपलं मीडियामध्ये जे काय फेसबुकवरती, इंस्टावरती म्हणजे खूप म्हणजे मी म्हणजे त्याच्यामध्ये सारखा असतो आणि त्यातल्या काही रील्स वगैरे पाहिलं, म्हणजे गेट टुगेदर वगैरे साजरे व्हायचे, ते मला बघून मला माझ्या डोक्यामध्ये पण असं कल्पना यायची की आपला पण कार्यक्रम असा व्हायला हवा, आपले जे मित्र आहेत ते सुद्धा असं एकत्र यावे असं मी सिद्धेश्वर महाराजाकडे साकडं काढलं होतं की महाराज आमच्या शाळेत सिद्धेश्वर महाराज सिद्धेश्वर विद्यालय कसगी आणि ह्या आमच्या 98च्या बॅच आणि गेट टुगेदर आमचा साजरा व्हावा, त्यामध्ये इतके म्हणजे सर्व जे मुलं मुली आम्ही एकत्र येऊन जे काही गाठभेट आहे आणि त्यासाठी म्हणजे साकडं घातलं होतं, ते पूर्ण झालं. आता जे काय साकडं आहे नारळ फोडायचं वगैरे ते मी गेल्यानंतर करेल. हा पहिला मुद्दा होता. आणि आता मी ज्यावेळी या शाळेमध्ये शिकायला आलो पाचवीला, त्यावेळी माझा परिचय हा माझ्या भावाच्या नावाने मला ओळखायचा, आशिष कांबळे. कपिल कांबळे एकदम आगाऊ टपोरी असा मुलगा होता दहावीपर्यंत. आणि त्या आगाऊ टपोरीचा फायदा मला ह्या झाला. तसा मी अभ्यासामध्ये असा एकदमच झालो नव्हतो, मीडियममध्ये सेंटरला आम्ही असायचो, मी, मनीष आणि मनोज बंदिशोडे ह्या डेस्क फ्रेंड माझे, आणि आम्ही एकाच डेस्कवरती राहायचो. मी त्रिरत्न सोबत अभ्यास करायचो घरी गेल्यानंतर, आणि शाळेत आल्यानंतर हे तीन माझे मित्र होते, ते पण माझ्या पद्धतीत गतीनेच होते. आता मनीषची प्रगती खूपच झाली, त्या भाग वेगळा. आणि <clears throat> आमची अशी गती होती. मग नंतर परीक्षा आली, त्रिरत्न अभ्यास, त्रिरत्नसोबत मी अभ्यास करायचो संध्याकाळी. त्रिरत्न पहिला प्रश्न कसा सोडवायचा, दुसरा प्रश्न कसा सोडवायचा, तिसरा प्रश्न कसा सोडवायचा, त्याबद्दल त्यानं आपली म्हणजे बुद्धी वापरत होता आणि मी माझी बुद्धी वापरत होतो. माझ्याकडे अपेक्षित वडिलांनी अपेक्षितचा संच घेऊन दिला होता. मी पहिला प्रश्न कसा फाडायचा आणि कुठं लपवायचा, दुसरा प्रश्न कसा फाडायचा आणि कुठं लपवायचा, केवळ मी माझा माइंडसेट करत होतो. आणि ह्याच्या उलट 50 म्हणजे 76% त्याला पडले, 56% मला पडले, असा प्रकार झाला. मग इथून गेलं आमचा हा इथं शाळेचा भाग संपला. नंतर मी गेलो आदर्श कॉलेजला. सरांची मला इतकी म्हणजे सरांमुळं माझं लग्न होऊ शकलं, सरांचा आशीर्वाद आहे माझा, म्हणजे जोडीदारासाठी सरांचा आशीर्वाद आहे. मग पुढे गेलो असं झालं. आणि इथं टपोरीपणा हे कर गेल्याचा फायदा मला मुंबईमध्ये राहिल्यानंतर राहते काय रे काय बे, ही लँग्वेज तिथं मुंबईत असते आणि इथं शाळेमध्ये बी असेच दादागिरी किंवा असं टपोरी केल्या पुन्हा केल्यामुळं मला एकदम आरामात तिथं राहू शकतो मुंबईसारख्या एरियामध्ये.
हेच मला म्हणजे काहीतरी सांगावं वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, हा मी शाळेमध्ये म्हणजे मिडल क्लासला होतो अभ्यासामध्ये किंवा कमी टक्केवारी पडली, मी असा म्हणजे हे केलं ते केलं. माझे मित्र आज इंजिनियर आहे, त्रिरत्न कांबळे USA मध्ये आहे, संजय IIT झाला आहे, परत बाकी शिवराम असे झाले पोरं आपल्या आमच्या बॅचचे ते पोरं आहेत, ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या भरारी घेतलेल्या आहेत. पण मला अभिमानाला एवढंच सांगावं असं वाटेल या ठिकाणी की मी नाही शिकलो, मला म्हणजे इतकं शिकलो, मी MA pass आहे, शिवाजी कॉलेजला MA झालं सोशॉलॉजीमधून, पण माझ्या क्षेत्रामध्ये मी काय करू शकलो नाही. जे आहे प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतोय मी, सेल्समध्ये म्हणजे परचेसमध्ये मॅनेजर आहे. आणि माझा रस्ता वेगळा होता, मी वेगळ्या रस्त्याने गेलो, आता पोटापाण्याचं व्यवस्थित चालू आहे. पण मग मी ठरवलं, माझे मित्र इंजिनियर झाले, आपण इंजिनियरचा बाप व्हायचा. माझा मुलगा इंजिनियर आहे, मी म्हणजे गर्वाने सांगावंच वाटतंय, मी माझ्या मित्रासारखा इंजिनियर होणार होऊ शकलो, पण मी इंजिनियरचा बाप आहे. माझा मुलगा सिव्हिल इंजिनिअरिंग करतोय मुंबईला, त्याला पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग गव्हर्नमेंट कॉलेजला मुंबईला लागला होता नंबर, त्याच्यानंतर तो आता इंजिनिअरिंग करतोय. आणि मला हेच सांग.